रामकृष्ण हरी. माऊली प्रसाद आश्रम, दिंडी खुंटेगाव या दिंडीमध्ये एका आपल्या मावशींची भेट झालेली आहे. तर मावशींना आपण विचारूया. मावशी, तुमचं नाव काय?
माझं नाव पार्वती शंकर बाबर.
कोणत्या गावावरून आला?
माझं गाव तिसंगी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आता काय करताय तुम्ही?
आता मी पाळणे, भजन, अभंग, गवळणी हा विकतो मी.
मग एखादं गवळण, ओवी किंवा अभंग म्हणून दाखवाल का?
हा, म्हणू शकतो. गजानन बाबा पूर्वा भावा मनाचा हो, न्या शेवटाला टिळा कंकुवाचा. तुझ्या दर्शनाची मजला लागल ध्यान, पै पैसा मागत नाही, ठेवावे सुखात. नको भंगू देऊ दिवा जोडा लग्नाचा हो, न्या शेवटाला टिळा कंकुवाचा. आई बाप सोडले मी, आई बाप सोडले मी पती देवासाठी, एकमक संग आहे तेच ब्रह्मगाठी. पती राजा आहे माझा सख्या जीवनाचा हो, न्या शेवटाला टिळा कंकुवाचा. द्यावे मला वरदान, द्यावे मला वरदान, भीक मागते मी, पै पैसा मागत नाही, सुख मागते मी. रामकृष्ण.
वा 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 वा, काय मावशींचा आवाज गोड आहे आणि एवढं सुंदर संदेश आपल्याला अभंगातून दिला. अजून तुम्ही नाव पण घेता वाटतं.
नाव घेते. मुंबईला पडला पाऊस, नदीला आला लोंढा, बापाने दिला हुंडा, मामाने केला आहे. शंकर बाबरा जीवासाठी सोडले मी माहेर. हळदीचा बापा कोकोचा बांध, शंकर बाबर दिसतो मला ढगातला चांद.
घ्या घ्या अजून.
साताळाच्या माडीवर टाकू शेणा सडा, शंकर बाबाला डोळ्यामध्ये गेला खडा, जो माझा करतो धडा धडा.
वा वा, खूप छान मावशी.
आला रखुवद, आला रखुवद, रखुवद होम. शंकर बाबाने मला पिक्चर दावला हम आपके खूप कोण.
वा वा, क्या बात है.
चांद्याच्या गिरसात गुलाबी सरबत, मला गेले मुंबईला, मला नाही करमत.
अशा अनेक कलागुणांचं सांगड आपल्या मावशींकडे पाळणा म्हणून
थोडा एक
मावशी आपल्याला पाळणा सुद्धा म्हणून दाखवतील. एक दोन कडवं असतील तर म्हणून दाखव.
पहिल्या दिवशी राज दरबारी, पहिल्या दिवशी राज दरबारी आला वंशाला असा खेतरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जू बाळा जू रे जू. माझा दम लागतो माऊली, लय दम लागतोय गाय.
वा, सुंदर आवाज आहे मावशींचा. आणि एवढं कार्य करत असताना कामासोबतच एवढी कलागुणांची वाव, पुस्तकं वाटत असताना पुस्तक वाटण्याची कामं मावशी करतात आणि सुंदर अशी देवादिकांचे पाळणे, अभंग, गवळणी, म्हणी अशी पुस्तकं आपल्याला मावशींकडे भेटतील. तर अशी खूप छान वाटलं मावशी तुम्हाला भेटून.
हो माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. धन्यवाद.
करू का चालू? रामकृष्ण हरी. या ठिकाणी आपल्याला वारीमध्ये तरुण पिढी सुद्धा पाहायला मिळेल, तर सुशिक्षित मंडळी सुद्धा पायी वारीमध्ये सहभागी होतात. तर असंच एका ताईंना आपण विचारूया, तुमचं नाव काय?
माझं नाव मीनाक्षी प्रशांत जाधव. मी फादर ITI instructor आहे, वाशी. मी गेले 10 वर्ष वारी करते. आता कामामुळे नाही जमलं तरी प्रस्तावन करून पंढरपुरात नेहमी या ठिकाणी माणसाला माणूस किती शून्य होतो, अहंकार नाहीसा होतो आणि किती साधीभोळी माणसं आहेत इथे, एकोप्याने राहतात आणि यातलं समाधान बघण्यासाठी, अनुभवण्यासाठी मी इथे दरवर्षी येत असते आणि खूप समाधान वाटतं इथे येऊन.
धकाधकीच्या जीवनामध्ये गाव
हा, धकाधकीच्या जीवनामध्ये रोजचं रेग्युलेशन, माणसातला माणूस माणसाला वेळ देत नाहीत, पण इथे आल्यावर किती साधी भोळी माणसं असतात ही, एकमेकांशी किती प्रेमाने, आपुलकीने आणि जिव्हाळ्याने राहतात. दरवर्षी या माणसांना भेटण्यासाठी मला इथे यावं लागतं.
त्यांनी सांगितलं की धकाधकीच्या जीवनामध्ये कुठंतरी माणूस हरवत चाललाय आणि इथं आल्यावर श्रीमंत असो, मोठा असो, लहान असो, वयोवृद्ध असो, लहान बालक असो, तर असा कोणताही भेद राहत नाही. प्रत्येक जण त्या भगवंताच्या नामस्मरणात दंगून जातो आणि आपल्याला विसरून पूर्णतः शून्य होऊन एक जीव त्या भगवंताच्या नामस्मरणात विलीन होतो. एवढी ताकद या पंढरपूरच्या पायीवारीमध्ये आहे आणि ही अशी सुशिक्षित मंडळी आणि तरुण पिढी या भक्तिमय वातावरणामध्ये आणि पायीवारीमध्ये सहभागी होते याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि अशीच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ आपल्या ओम साई परिवाराच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करत आहोत. रामकृष्ण हरी.